आज सकाळी सकाळी निधी बघा अभ्यास करते. वही बाजूला ठेवली आणि अभ्यास करते बघा. असा अभ्यास कोणाला येतो का? असं वही बाजूला ठेवायची, ते बघा वही उघडण्याची पद्धत, नवीन पद्धत आहे ते. ए पिल्लू,
बोल गाणं बोल.
पारिजातकाच्या झाडाला फुलं लागत आहेत. रोज पाच दोन एक फुलं निघतंय. आज मूड ठीक नाही म्हणून बघा निधी पप्पाला खुश करण्यासाठी काय काय काम करताय. बघा पप्पाला भात आणून देत आहे, तर पप्पाचं ताट वाढले, पण पप्पा आणखी आलेच नाहीत जेवायला. ते पप्पा आले आता दुकानातून जेवायला. निधीनं कुकर आणले त्या टोपणापासून इथपर्यंत. आईच्या ताटलीवर हमला. हे बघा. हम्म
आपण जेवूया.
हम्म साहेब तुम्हाला भात आणून दिले, तिनं आणले कुकर इथपर्यंत.
हा
हा, मी भात वाढले नव्हते ना म्हणून. आणि तिनं रडत्या का सांग काय हो, काही कपडा घेऊन खेळत होती, मग आईच्या ताटलीत बुडवत होती, म्हणजे टाकत होती.
का बरं मारलो हिला? हम्म
मग आईने हातातला घेतल्या आणि तिकडे टाकल्या.
आपल्या घराच्या बाजूला जे झाड आहे ना फुलांचे, त्याच्यामध्ये एक पक्षी आलाय. दिसला का?
कोणता पक्षी आहे कमेंट करून सांगा नक्की. एवढा लांब आहे मी, पण आपल्या मोबाईलची क्लॅरिटी बघा किती भारी आहे. हा बघा उडाला, कुठे जाऊन बसला.
इकडे इकडं
कोणता पक्षी आहे नक्की कमेंट करा मित्रांनो. हा कोणता पक्षी आहे नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो.
पळत उभं शी शी करा इथं. गेली का
गेली. काय होत आहे? कोणता पक्षी येतो?
कोकिळा?
कोकिळा.
कू करते बघ.
आणि ही आपली बी कोकिळाच आहे की, ही पण आपली कोकिळाच आहे ना निधी. हे बघ
ती काळी कोकिळ आहे, ही पांढरी कोकिळ आहे.
बघ, घसा बसलाय तिचा रडून रडून, आवाजच निघत नाही.
तसे नाही, असे असे. खाली एक चेंडू होता.
हम्म.
हा हा
नमाजचा टाइम झालेला आहे निधीचा.
लाई लल्ला लल्ला.
होय पिल्ला.
ते बी देवाचंच नाव आहे की.
निधीच्या हातामध्ये बिस्किट आहे, पण ती बिस्किट खात नाही बरं, नाहीतर तुम्ही म्हणसाल की बिस्किट खाते. तिला बिस्किट दिलं की ती फेकून देते बिस्किट, तिला खायची सवयच नाहीये.
बाई बाई बाई, काढ दाखवू नका.
मित्रांनो, तुम्हाला तिला बघून तुम्हाला काय वाटतंय?
डोळ्यातला आहे.
काय फरक आहे तिच्या कपड्यांमध्ये वगैरे? काही फरक वाट-, वाटतोय का? काहीतरी फरक आहे.
<laughs> आज कपडे उलटे घातले.
हे बघा, पाठी मागून लक्षात आलं असेल.
आज कपडे उलटे घातलेत.
हे बघा, अरे अरे अरे, असं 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 असं.
मी तुला एक दहा मिनिटांना करते ना बेटा, इथं निधीकडे आले ग.
हम्म, हे बघा, कपडे पण उलटे घातलेत निधीने. हे बघा, निधीने नाही, ते यशोदाने कपडे उलटे घातलेत.
मी नाही घातले आज, आईने घातलेत.
कोण घातलंय? हो आई.
आई म्हाताऱ्या झाल्या.
आणि मला कळलंच नाही, घालून टाकले मी. आणि नंतर बघते तर उलटे. बाई जाऊ दे म्हणून.
हे बघा, हे बघा, निधी बघा तिची टोपी काढते.
तिला आवडत नाही.
पिल्लू, तू घाल ग निधी. ए निधी, टोपी घाल ग पिल्लू.
हा घाल, तुझ्या घाल.
अशी करू मला घालते का ग पिल्लू? अशा.
Very good. म्हणजे निधीला एवढं तरी कळतं की टोपी डोक्यावरती घालायची असते. हा.
हा,
निधीला हे कळलेलं आहे की टोपी कशी आणि कोणाला घालायची.
<laughs>
आईला तर आरामशीर घालते.
हो ना पिल्लू?
ए छोट्या आईला तर आरामशीर घालू शकते ती.
हो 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 काय
काय पण तिला टोपी घालायची, तिला काय अवघड नाही.
अशी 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 करू नाही घालू तुला घालू घालू अशी.
इकडे बघ निधी. आहा, ओ ते बघा कुठं जाऊन बसली आता.
चा
मोबाईल घेतले. तुमच्या मोबाईलवर काय चालू आहे?
ब्लॉग चालू आहे आपला.
पिल्लू, माऊ आली ग. पिल्लू, माऊ आली ग.
असं आहे का? हा, म्हणूनच घेऊन बसली, बघत बस.
माऊ कुठे आहे? माऊ,
ते स्वतः चढून बसली.
माऊ कुठे आहे ग?
निधी काय बघतेस?
माऊ.
म्याव म्याव बघते.
म्याव म्याव.
म्याव म्याव तर नाहीये त्याच्यात, उगाच बोलते म्याव म्याव.
हाय हाय
आई आहे आहे. माऊ कुठे आहे? कुठे कुठे आहे माऊ? हाय आहे आहे म्हणायचं पिल्लू.
हाय हाय.
हाय म्हणते हाय.
ती लातूरची आहे ना, मग हाय म्हणणार.
आहे मा आहे पिल्लू, आहे म्हणायचं आहे.
मुंबईला नेली तर हिची भाषा ऐकून हसतील सगळे मला.
ओळखा पाहू हिची भाषा काय आहे म्हणायचं आपण पण. तिनं चालू करते आई लय म्याव म्याव म्याव.
हा तशा.
हे बघा, आम्ही सगळेजण जेवायला बसलोत आणि हिचा डान्स बघितलं का?
या या जेवायला या. हे बघा, हे वरण भात कोण खाणार आहे? वरण भात.
निधीचे पप्पा चुरलालेत भाकरी.
चला चला चला, बसा आणि जेवा. चला. हा हाय ते ते हाय. हे खा, हे हे.
हाय हा हा.
तिनं पण बसली आता जेवायला. हाय म्हटल्यानंतर हात लावत नाही. हा,
आता निधीची तब्येत एकदम मस्त झाली आहे, एकदम टकाटक.
आता बी छान झाली आहे. छान छान. नाही, काल दवाखान्यात नेऊन आणलं ना, बरं झालं.
हा, ते डॉक्टरनीच सांगितले ना की तिची तब्येत एकदम मस्त आहे, टकाटक आहे, तर खरंच टकाटक आहे.
कळतं. हा हा.
है ना निधी?
डॉक्टरनी टॉनिक द्यायची सुद्धा गरज नाही बोलले, एकदम टनाटन आहे ती.
निधी खाली ठेव, खाली ठेव, खाली ठेव.
ते बघा आता ठेवते बघा.
हा ठेव.
हा ठेव.
हम्म, तिच्या पप्पांना ठेव बोलले तर ठेवले.
हा नाही हात लावायचं.
हा ये इकडे.
ये इकडे ये, इकडे ये.
आईकड जा, आईकड.
हा ये, हा ये ये ये.
निधी ना आईला कधी पण खाऊच देत नाही, सारखं डिस्टर्ब करते आईला खाताना.
खा मग.
कशी उभी आहे बघा आईच्याच ताटावरती एकदम. मला दे, मला मला कुस करायचंय त्याच्यात.
खायचं नाही आहे पण असं असं करायचं. तिकडे तिकडे कर, यायला कर, जा बस खाली.
हे बघा,
आकाश, तिला बाहेर जायचं काय विसरलेलं नाही हा, बाहेर जायला लागणार आहे.
तिनं बाहेर गेल्याशिवाय झोपतच नाही, नाहीतर अर्ध्या रात्री तुम्हाला चलो.
हा हा, आपलं बाहेर जायचं राहिले म्हणून ती अर्ध्या रात्री उठून टाकेल. आता मला सांगत होती भू भू करून.
हं.
हा, जाऊया थोडस फिरून आणूया. बैलांना खायचं.
बघितलंच, बाहेर जायचं हिला म्हणून बाय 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 करते. चला चला आई, जायचं का?
हा,
ह्या माझा मुंबईचा मित्र आहे, त्याचा ब्लॉग चालू आहे आपल्या टीव्ही मध्ये, Vikesh Vikesh Vishwakarma, V two R blogs त्याच्या चॅनलचं नाव आहे.
विकेश भाई.
तर जर तुम्ही व्हिजिट केलं तर त्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपला मित्र आहे तो, मित्राला support केलं पाहिजे.
So guys, good मॉर्निंग. सुबह के बज रहे हैं दस बज के पैंतीस मिनट।
हे बघा, त्याचे पूर्ण मुंबईमधले ब्लॉग असतात.
तो हम लोग तैयारी कर रहे हैं ऑफिस जाने के लिए अपनी रॉयल एनफील्ड।
निधी बाळ रस्त्याने चालताना तिला पायाला टोचतं, त्याच्यामुळे आईसाहेब आता तिला बूट घेतात पायात घालायला. घरासमोरच आहे मी अजून पण. हे बघा, आईने बूट आणला.
हॅलो,
निधी बाळाचे सॉक्स,
सॉक्स आणले,
बूट नाही भेटला.
एकच भेटला. मग एक कशी आणू?
<laughs> बघितलं का निधी किती खुश असते बाहेर आल्यास. चलो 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 चलो. आणि फायनली आपण आपल्या घरी आलोय. आणि बघा कशी खांद्यावरती बसली. आणि हिला आणि हिला आता उतरवतो हा मी. हे बघा,
नाही, आज तिला मी आपण सॉक्स घालून घेऊन गेलो की ती चालेल.
हे बघ,
अजिबात चालली नाही आज.
उतरतच नाही बघ, हे बघ, हे बघ, उतरतच नाही. आलो आम्ही, आलो.
हा चला
चला आता बाय बाय. आता जाऊन झोपूया मस्तपैकी. जेवण तर झालेलं आहे, है ना निधी?
चला.
जेवलो ना? हम आ गए अपने घर पे. आणि घरी आल्यानंतर हा निधीचा हा निधी बाळाचा आराम बघा, बिलकुल रडणार नाही. आणि बाकी टायमाला जर असं तिला पलंगावरती टाकलं ना, झोपवलं ना, तर जोरात भोंगा पसरते ही. आता मोजे काढा बोलते हा.